मिरज सांगली रस्त्यावर रेल्वे पूल शेजारी माधवनगरला जाण्यासाठी पर्यायी मार्ग आहे मात्र मिरज सांगली रस्ता आणि माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या मार्गावर जमिनीचा वाद आहे शंभर मीटर रस्ता जागेचा वाद असल्याने हा रस्ता अनेक वर्षांपासून झालेला नाही अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडल्याने पाणी साचून वाहनांचे सर्रास अपघात होत आहेत हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे रिपीट विभागाकडे आहे या जागेचा वाद मिटवण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा ज्यांच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे ते मिरज मतदारसंघाचे आमदार जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हे सुद्धा उदासीन असल्याचे दिसते रस्ता रिपीट रस्ता शेजारी मारुती मंदिर आहे माधवनगर रस्ता शेजारी काही खासगी आणि शासनाच्या जागेवर भटक्या जमातीच्या लोकांनी अतिक्रमण केलं आहे त्यामुळे रात्री या रस्त्यावरून जाताना वाटमारीचे प्रकारही घडत आहेत झोपडपट्टीच्या घाणीमुळे रस्त्या शेजारील मारुती मंदिराचे पावित्र्यही धोक्यात येत आहे शिवाय या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या व्यक्तींची कोणतीच माहिती जिल्हा प्रशासनाकडे नाही या ठिकाणची बेकायदेशीर झोपड्या हटवून माधवनगर रस्त्याला जोडणाऱ्या जागेचा विषय तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी मिरज सुधार समितीचे ऍडव्होकेट ए ए काजी यांनी केला आहे हनुमानचं मंदिर आहे या हनुमान मंदिराला माधवनगरला जाण्यासाठी हा रस्ता आहे हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे का प्रलंबित राहिलेलं आहे या ठिकाणी माधवनगरसाठी जाण्यासाठी किंवा बुधवारला जाण्यासाठी हा आत एकनौ हा माधवनगरवरचा रस्ता आहे पण गेल्या अनेक वर्षापासून काही खाजगी माळ मिळकितीच्या वादामुळे हा रस्ता पेंडिंग पडलेला आहे या संदर्भात प्रशा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल या संदर्भात काहीही उदासीनता नसल्या उदासीनता असल्याचं दिसते इथे माझी मिरज दार समितीची एवढीच विनंती आहे की मिरज आणि माधवनगर ह्या पट्ट्याला जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा हा रस्ता आहे हा रस्ता फक्त पन्नास मीटरच्या रस्त्यासंदर्भात काही ठिकाणी लाट ॲक्विशन करावं लागणार आहे तर लाट ॲक्विशन संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होते आहे त्याचबरोबर या मिरज मतदारसंघाचे पालकमंत्री असलेल्या सुरेशभाऊ खाडेना यांना सुद्धा हा रस्त्यासंदर्भात गांभीर नसल्याची दिसते माझी एवढंच विनंती हा रस्त्यासंदर्भात काय कायदेशीर बाबी असतील तांत्रिक अडचणी असतील किंवा कायदे न्याय न्यायी बाबी असतील त्या सगळ्या ज्या सोडून करून हा रस्ता मेरजेच्या आणि सांगलीला आणि माधवनगर लवकरात लवकर लौकर करावी अशी आमची मिरज समितीची मागणी आहे बोल त्याचबरोबर या मिरज सांगली लागणे अतिशय पवित्र असे हनुमान मंदिर आहे या हनुमान मंदिराला लागूनच भटक्या जातीच्या जा, काही लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे त्या मोठे मोठे झोपड्या त्यांनी इथं झाकलेल्या आहेत सुमारे दोनशेहून अधिक कुटुंब यात या ठिकाणी बेकादशीरपणे इथं राहत आहेत या नागरिकांच्या शौचालयाचा विषय असेल याचा स्वच्छताचा विषय असेल अतिशय गंभीर विषय आहे त्यामुळे हा हनुमान मंदिरचं पावित्र कुठेतरी धोक्यात येण्याचे जाण शक्यता आहे यातून कुठं कुठेतरी भविष्य काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून माझी निर्णय सुरक्षा समितीच्या वतीने विनंती आहे या पडद्याचा विषय असेल या फटक्या जाती लोकांचा विषय असेल हा विषय यांचा तिथून त्यांनी लवकरात लवकर स्थलांतर करण्यासंदर्भात योग्य उपाययोजना जिल्हा प्रशासनानं करावं मी पैलवान आहे वस्तात तालिमीचा वस्तात आहे मी आणि इथं मी गेली तीस वर्षे ह्या रस्त्यानं मी ये आ, जा करतो आहे आणि हा रस्ता अजूनपर्यंत इथला पालकमंत्री ह्या जिल्ह्याला लाभवला असून शकील इथं हा रस्ता तयार होत नाही आणि इथं पारती लोक इथं राहिला आहेत आणि इथं पोहोच पवित्र असं हनुमान मंदिर आहे त्या ठिकाणी बाजूला साईडला की पारधी लोकं घाण करते बिस्टा बिस्टा दिसते करते आता दुर्गंधी सुटलेले आहे की लागरिकांना इथं येणं जाणं मुश्किल झालेलं आहे तर याचे चौकशी व्हावी हो आणि रस्त्यात खड्डे आहेत त्याच्यामुळे वाहन या जायला अपघात होते तिथं तिथं फार कसरत करायला लागते ते काहीतरी चौकशी व्हावी आणि त्याच्यानंतर ताबडतोब निर्णय घ्यावा एक नागरिक म्हणून पहिलवान वस्तात म्हणून मी तुम्हाला सांगतोय टाइप करा तीचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येतात तर...